Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तुमच्या लग्नात जर तुमचा जुना प्रेमी पोहोचला तर तुम्हाला आनंद होईल की भीती वाटेल? प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं असं म्हटलं जातं, पण काही मंडळी या म्हणीला फारच गांभीर्यानं घेतात आणि प्रेम मिळवण्याच्या नादात भलतंच काहीतरी करून बसतात. असाच काहीसा धक्कादायक प्रकार राजस्थानमधून समोर आला आहे. लग्नाच्या मंडपात वधूच्या एक्स बॉयफ्रेंडने वरावर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भेटवस्तू देण्याच्या बहाण्याने आरोपी स्टेजवर चढला आणि पुढे असं काही घडलं की एका क्षणात आनंदाचं वातावरण दुःखात बदललं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. एका तरुणानं प्रेयसीचं लग्न दुसऱ्यासोबत होतंय हे पाहताच काय केलं पहा. त्यानं भर लग्नात घुसून असं काहीतरी केलं ज्यांची आपण कल्पनाही करू शकत नाही. जर तुमचं हृदय कमकुवत असेल तर हा व्हिडिओ पाहू नका, कारण हा व्हिडिओ इतका थरारक आहे ज्यांची आपण कल्पना सुद्धा केली नसेल. ही घटना राजस्थान राज्यातील चित्तोडगड जिल्ह्याजवळील भिलवाडा येथे घडली आहे. यावेळी भेटवस्तू देण्याच्या बहाण्याने आरोपी स्टेजवर चढला होता. वर वधूला त्याने भेटवस्तू देताच भीषण हल्ला केला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लग्नाच्या दिवशी स्टेजवर भेटवस्तू देण्याच्या बहाणे शंकरलाल गेला होता. त्यानंतर त्याने वराला बुक्केने मारायला सुरुवात केली आणि त्यानंतर चाकूने देखील हल्ला केला. यावेळी नवरीनंही त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकायला तयार नव्हता. सुदैवाने पगडी आणि लग्नाचा पोशाख असल्यामुळे वराला गंभीर दुखापत झाली नाही. हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अनेकांनी या हल्लेखोरावर संताप व्यक्त केलाय. वराच्या भावाने या घटनेची तात्काळ माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी या घटनेची नोंद घेत आरोपीचा शोध सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार शंकरलाल असं आरोपीचं नाव आहे. वधूचे नाव भारती आहे. शंकरलाल आणि भारती दोन वर्षांपासून प्रेमसंबंधात होते, परंतु काही कारणानंतर दोघांनी प्रेमसंबंध तोडले होते. त्यानंतर भारतीचे दुसऱ्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं. याचा शंकरलालला राग आला होता, म्हणून त्याने हे कृत्य केलं असावं असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.